मुख्यमंत्र्यांबाबत केलेल्या वक्तव्याविरोधात डोंबिवली येथे आदित्य ठाकरे विरोधात युवा सेनांकडून आज जोडो मारो आंदोलन करण्यात आले. डोंबिवली पूर्वेतील शिवसेना शाखेबाहेर युवा सेनाच्या संतप्त पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आपल्या निषेध व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडीवर केलेल्या आरोपांना प्रत्युत्तर देताना आदित्य ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्याचा महाराष्ट्रात ठिकठिकाणी निषेध केला जात आहे. तर आज डोंबिवलीतही आदित्य ठाकरे यांच्या वक्तव्याविरोधात पडसाद उमटलेले पाहायला मिळाले. युवा सेनेकडून आदित्य ठाकरे यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यासह त्यावर चोखणी लावत युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या संताप व्यक्त केला. आदित्य ठाकरे यांनी जे वक्तव्य केलं त्याचा कराव्या तितका निषेध कमीच आहेत आणि आदित्य ठाकरे सारख्या गैरवर्तन करणाऱ्यांना चोख उत्तर देईल अशी प्रतिक्रिया ही यावेळी युवा सेना पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आली. तसेच आदित्य ठाकरे यांच्या पोस्टरला लाथा व बुटाने मारण्यात आले. रवींद्र जाधव, डोंबिवली.
दिवस आधी आदुबाळ, ज्यांना आम्ही ठाकरेही आता म्हणणार नाही, त्यांनी आमच्या कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल काही गैर वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज युवासेना रस्त्यावर उतरलेली आहे. आदित्य ठाकरे हे जे आहेत, त्यांनी त्यांचे बाबांचे संस्कार, म्हणजे ज्यांना टोमणे सम्राट म्हटलेलं जातं या महाराष्ट्रात, त्यांचे संस्कार घेतले, पण ते त्यांच्या आजोबांचे संस्कार घेण्यात चुकलेले आहेत आणि ते कोणत्याही लायकीचे राहिलेले नाही आहे. आणि आमचे साहेब जे दिवस रात्र काम करतात, त्यांच्यावर त्यांना बोलायची एवढी त्यांची आता कुवतही राहिलेली नाही आहे, पण तरी ते कुठेतरी त्यांचं तोंड चालवतात आणि त्यासाठी त्यांना युवा सेनाच काफी आहे त्यांना हे उत्तर द्यायसाठी. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांनी आमच्या साहेबांवर कधीच बोलावं नाही. आमच्या साहेबांनी बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेले आहेत आणि त्यासाठी युवा सेना जे आहे ते सतत साहेबांच्या पाठीशी उभी राहील आणि आदित्य ठाकरेंसारख्या जे गैरवर्तन करणार असतील त्यांना उत्तर देण्यासाठी युवा सेना नेहमीच सज्ज असेल.
तर त्याला माहिती आहे की आता हे काय आपल्याला कधी आयुष्यात भेटणं शक्य नाहीये. त्यामुळे टीका करणे, रडगाणे गाणे याशिवाय यांच्याकडे आता काही उरलेलं नाहीये, कारण यांनी आयुष्यात कोणासाठी काही चांगलं केलेलं नाहीये, कोणाची कामं केलेली नाहीयेत. जे कामं करतायत त्यांच्यावर फक्त टीका आणि रडत बसायचं, याशिवाय यांना काय येत नाही. आदू बाळ आम्ही आऊ आऊ हे आदुबा जे म्हणजे याच्याकडे याच्या पिढ्यानपिढ्या जे संस्कार होते ते पण याच्याकडे राहिलेले नाहीयेत, कारण हा आता पप्पूच्या सानिध्यात आहे, जो देशाचा एक पप्पू आणि आमच्या एक महाराष्ट्रात एक तयार झालेला नवीन पप्पू, म्हणजे नवीन पप्पू म्हणूनच याची ओळख झालेली आहे. या आदुबाळाचा आम्ही जाहीर निषेध करतो.